हाय, तर स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू व्लॉगमध्ये. तर बघू शकता, आज तर झोपते, झोपीचा टाईम आहे आणि घरी सगळे असले ना, एवढं डोकं खातात, एवढं डोकं खातात, काय माहिती त्यांना सारखं भूक लागते. <laughs> थोडंसं आराम करायचं म्हटलं, मस्त माझा आराम चालू होता आणि वरती एवढं गरम होते, बापरे. वरती पत्रा आहे बरं का आमच्या, तर लय गरम होते, खालीच ठीक आहे, हाय ना. मग आम्ही खाली बसलोय आणि हे बघा, इकडं भुका लागल्यात. आहोंना पण भूक लागली ना, आहोंना सुट्टी आहे आज मंगळवारची. आणि माझं तर चला बघा, आता खायची आहे भेळ. दुपारचं जेवण वगैरे झालंय, पण मी नाही का थोडं जेवण कधी गरमीचं जास्त खराब होते म्हणून मी आज कमी पडलं, कमी बनवलं तर कमी पडलं, जास्त केलं की राहतं, कसं आहे ना. तर चला, आता सगळ्यांना खायचं आहे भेळ. तर चला, आपण होममेड भेळ बनवूया. आता सामान आलेलं आहे, आहोंना पण सुट्टी आहे, मस्त चहा आणि भेळची पार्टी करूया. चला.
मी बनवणार आहे.
तू बनवणार आहे? हा, इकडं चहा लय बनवूच वाटतं. चला बघूया भेळची पार्टी कशी होती आपली. हे बघा, जाऊन आले भेळचं सामान घेऊन. काय काय आणले दाखवा. हे आहे फरसाण, लसणवाला आणलाय ना. हा बघा, लसणवाल्याची फरसाणची आज भेळ बनवायची. इकडं आहे कांदा आणि इकडं आहे तिला भेळच बनवायची, तर कशाला आणली भेळ? आणि बघा, सकाळचं दूध संपलंय, आता परत दूध आणलंय चहा करायला एक पाव. तर चला, मस्त चहा बनवणारी माझी कन्या. आलं जास्त टाका, मला पण बनव थोडा. काय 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 टाकते चहात?
सगळं टाक. चहापत्ती, साखर, दूध, पाणी आणि अद्रक.
हां. हां, इकडं बनव. तर चालू आहे चहा बनवायची तयारी आणि आता बघूया कसं चहा बनवते. तर चला, तुम्हाला दाखवते माझी पोरगी कशी चहा बनवते. आणि खिडकी उघडी ठेवली ना, बघा ना कसा प्रकाश येतो घरामध्ये. आणि आहोंची झोपून झोप लोळून लोळून झाले आणि आता माझा झोपायचा टाईम झाले, तर त्यांना भुका लागले. तर बनव पिलू, चल.
आणि बघ कसलं गरम हा.
<laughs> पाईप गरम होतात ना. हे बघा
वरच्या वरती पाणी कमी आहे.
तर बघू शकता, गरमीचं पाणी कशात कशात भरून ठेवते मी टोपात.
पाणी बघू तर.
टॉय धुतले तर.
पाणी.
हा, देते, थांबा. हे वालं पाणी चहा करायला घेतलं. हे बघा, आमच्या माठातलं एवढं पाणी थंड होतं ना, एकदम चिल्ड चिल्ड मध्ये होत.
गाडी
काय गरज नाही दाढी काढायची.
कोल्ड असत, कोल्ड.
अरे, काय बघायचं मला किती फरक पडतो.
चिल्ड नसतं, कोल्ड असत.
नाही.
आज एक तारखा.
काय काय टाकलं काय माहिती. साखर टाक ना अजून थोडी.
तीनदा टाकले आहे.
त्याला थोडी टाकावी.
अजून थोडी, पप्पांना चहा गोड लागतो.
पप्पा गोड आहे अजून.
आपल्या भरून कशाला आणलंय?
हा.
हे कशाला आणलं?
तुम्ही आहे तुम्ही.
तर चला, ही चहा करूचपर्यंत आपण बनवूया भेळ. का का नाही आणणार?
<laughs> हा ते नाही का एका बाईनं नवऱ्याला मारून नाही का ड्रम मध्ये ठेवलाय, तर म्हणाले चाकू नको आणायला. सगळे इंडिया घाबरले, नवरे लोक दहशत मध्ये जगतायत. तर इकडं बघा ड्रम पण आहे वरती.
ते पण टाक.
<laughs> ड्रम विकून टाकू का? काय पण बोलतात नाही का, सगळीकडे झाले बरं का, कोण कोण बघितले खरं बाबा. अशा कशा बायका एवढ्या ढिट्टा असतात, बापरे, बघूनच हे धक्क झाले मी. तर चला, होय हो साहेब, कसं मारलं असेल पण. हा ना बाबा, काय बायका आहेत. तर चला बघा, हो कांदा कापतायत, तर बनवूया आपली मस्त भेळ. घ्या कोथिंबीर, आहोंना लावलंय भेळ बनवायला. आलेलं आहे इकडं बीर. हे बघा कसं साहेबांचा रुबाब चालू आहे सुट्टीच्या दिवशी. आणि मस्त ह्याच्यात कांदा मसाला टाकलेला आहे आणि होममेड भेळ अशी खूप छान लागते बरं का. माझा इकडं मसाल्याच्या डब्याचा हाल बघा. आणि ह्याच्यात मस्त असं लसण चिवडा टाकायचं, एवढं टेस्ट भारी येतो ना.
बस ना,
हा बस टाका ना सगळा, टेस्ट येत नाही हो.
खाली.
अशी मस्त हे टाकायचं कांदा.
चमडी पण झोपली का?
ती गेली क्लासला,
टाकलेलं बघा बेड नाही.
ती नाही येणार. तर चला असं मस्त मस्त टाकून फक्त हा कर.
मम्मा गॅस बंद करू?
शिजू दे, थांब.
आणि मस्त आता थोडासा नमक. आणि आपली इकडे झालेली आहे बघा अशी मस्त भेळ, लई छान लागते बरं का असं. आणि असं मस्त आहोंच्या सुट्टी दिवशी आता संध्याकाळी परत नवीन वेगळं काय असन काय माहीत. सुट्टीच्या दिवशी लय खायला लागते. कसं बघतात बघा ड्रमेवर.
ते काय फिल्टर लागतात बघा.
काय लावते, चांगलं लावा काहीतरी, मूवी लावा ह्याच्याहून. काय हॉटस्टार काय होते, जिओ
जेवण
त्याच्यावर नाही दिसत चांगलं, नाही पिक्चर.
हॉटस्टार नाही लावा, त्याच्यावरूनच लावा. तर चला आम्ही आता मस्त मस्त असं एन्जॉय करतो भेळ. आणि माझी पोरगी बघा चाय घेऊन आली आहे. कसा झाला?
चहापत्तीचा स्वाद लागतो असा चहा पाहिजे.
मी बनवते त्याचं काय नाही रोज. तर खरंच माझ्या बाळाने लय छान चहा बनवलाय. ताईला पण शिकव पिलू असं चहा बनवायला.
चहापत्ती लागत नाही.
हा का? मी जास्त नाही टाकत चायपत्ती, थोडी टाकते म्हणून असं नाही येत.
करू
मस्त
करू.
या असं मस्त चहा आणि इकडं भेळ आणि इकडं मस्त अशी मूवी एन्जॉय. तर चला आम्ही असं मस्त TV आणि आमची भेळ आणि आमचा चहा. आणि माझी मोठी मुलगी झोपली, सकाळी क्लासला जाते कम्प्युटरच्या. अशी मस्त भेळ एन्जॉय करतो. तर चला आजचा छोटूसा मिनी ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून. चहा माझ्या पोरीनं खूप छान बनवलाय चहा. आता पोरी माझ्या मोठ्या हाताला आल्यात. हाय ना पिल्लू, रोज बनवणार ना?
चपाती.
फुलं असते सर.
चला.
आल्यावर आल्यावर.
चलो, आज के लिए इतना ही.